आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
मांगले गावचे सुपुत्र, वारणा साखर कारखाना विद्यमान संचालक आणि मांगले ग्रामपंचायतचे माजी सरपंच विजय सुभाष पाटील हे मांगले जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडणूक लढविणार आहेत. मांगले जिल्हा परिषद मतदारसंघ आरक्षण जाहीर झाले. यात मांगले जिल्हा परिषद ओपन पुरुष आरक्षण पडले आहे. गेले 5 वर्षे झाले विजय सुभाष पाटील हे लोकांसाठी कार्य करत आहेत, जनसेवा करत आहेत. विजय आबा यांनी स्थापन केलेल्या श्री मंगलनाथ इनोव्हेशन या कंपनीमध्ये 150 ते 200 युवकांच्या हाताला त्यांनी काम दिलं आहे. समाजातील सर्व लोकांमध्ये आपला हक्काचा माणूस अशी ओळख निर्माण त्यांनी केली आहे. एका कारखान्याचा कर्मचारी ते उद्योजक अशी त्यांची लोकांमध्ये ओळख आहे आणि माजी मंत्री शिवाजीराव नाईक साहेब, आमदार विनयरावजी कोरे सावकार यांच्या सूचनेनुसार निवडणुकीला सामोरे जाणार आहेत.
नमस्कार, मी मांगले विजय सुभाष पाटील. आज आरक्षण पडणार होतं म्हणून आम्ही सांगलीला आलो होतो आणि आज ओपन पुरुष आरक्षण मांगले जिल्हा परिषदेसाठी पडलं तर आम्हाला अगदी अत्यानंद झाला आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. कारण गेले 5-6 वर्ष जिल्हा परिषदची निवडणूक लढवायची ह्या विचारानं आम्ही तळागाळात आम्ही सगळीकडे काम करतोय आणि आपल्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याला एक जिल्हा परिषद सदस्य व्हावं ह्याच्यापेक्षा वेगळं काय अपेक्षा असणार आहे. आणि निश्चितच गेली 5-6 वर्ष जे काम करतोय किंवा गेल्या वर्ष 2 वर्षामध्ये सुद्धा आम्ही जोमानं काम करतोय, ते जी आज आरक्षण पडल्यामुळे एक आम्हाला आनंद झाला आहे. आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीला आम्ही सामोरं जाऊ. माझे नेते शिवाजीराव नाईक साहेब आणि आमचे वारणा खोऱ्याचे नेते विनय कोरे सावकर साहेब ह्या दोन्ही नेत्यांच्या ताकदीवर, दोन्ही नेत्यांच्या जीवावर मी ही निवडणूक लढणार आहे. आणि मग नाईकसाहेब कोणत्या पक्षाबरोबर जाणार, मग तो महाआघाडीबरोबर जाणार, विकास आघाडीबरोबर जाणार की महायुतीबरोबर जाणार, हे येणारा काळ ठरवेल. आणि त्या पद्धतीनं त्यांच्याबरोबर जाऊन त्यांच्याबरोबर निवडणूक ही ताकदीनं लढवू. आणि जर आम्हाला सर्वसामान्य जनतेनं, म्हणजे मला निवडणूक ही का लढवायची आहे तर मला सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवायचे आहेत, सर्वसामान्य जनतेसाठी काम करायचं आहे. आणि जर ही निवडणूक मी जिंकली, 100% जिंकणार हा विश्वास आहे, तर येणाऱ्या 5 वर्षाच्या काळात सर्वसामान्य जनतेची कामं इतक्या ताकदीनं करून दाखवू किंवा मांगले जिल्हा परिषद मतदारसंघात एक विकासाची गंगा येईल एवढं मोठं काम, एवढ्या ताकदीनं काम, कारण अगदी गल्लीपासून मुंबईपर्यंत, मंत्रालयापर्यंत, दिल्लीपर्यंत सगळ्या गोष्टी आम्हाला माहीत आहेत, सगळ्या गोष्टींचा आम्ही अभ्यास करतोय आणि मग ते आम्ही येणाऱ्या 5 वर्षात सत्यात उतरून दाखवू हा विश्वास मी आपल्या माझ्या इथल्या मांगले जिल्हा परिषदच्या सर्वसामान्य जनतेला, नेते मंडळींना, सगळ्यांना आज मी देऊ इच्छितो. आणि येणारी निवडणूक ही आम्ही एकदम चांगल्या पद्धतीने लढवू आणि जिंकू हा विश्वास मी देतो आणि माझे 2 शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.